पासून तर सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत हे स्वराज्य निर्मिती, त्या स्वराज्याची जोपासना आणि त्या स्वराज्याच्या वृद्धीकडे डोळ्यात तेल घालून लक्ष दिलं. स्वराज्य चालवत असताना स्वराज्य निधी कसा उभा करायचा? पती निधनानंतर मा जिजाऊ सती गेली नाही, त्यांनी आपल्या निष्ठा या स्वतंत्र स्वराज्याला वाहिलेल्या होत्या. त्या काळामध्ये सतीची प्रथा खऱ्या अर्थानं मा जिजाऊ पासून बंद झाली आणि फार मोठी सामाजिक क्रांती मा जिजाऊंनी घडवून आणलेली होती. धर्मपूजेपेक्षाही देशपूजा महत्वाची म्हणून तोरणा किल्ल्याची डागडुगी करत असताना ज्या देवाच्या सोन्याच्या मूर्ती सापडलेल्या होत्या त्या मूर्ती वितळून मा जिजाऊंनी स्वराज्य निधी उभा केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो, हे त्या मा जिजाऊंनी घडवलेले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मातेच्या बद्दल आपल्या ग्रामगीतेमध्ये फार सुंदर आणि मातेचा गौरव करणारा लिहिलेला आहे की मातेच्या स्वभावे पुत्राची घडण, त्यास उज्ज्वल ठेवी तिचे वर्तन, स्त्रीच्या चेहऱ्यावरी पुरुषाचे मोठेपण ऐसे आहे. हे ग्रामगीतेमध्ये लिहिलेलं आहे. आणि विद्या गुरुनी थोर परी आदर्श मातेचे उपकार, गर्भापासून संस्कार बालकावरी. म्हणून बालकावर जर संस्कार करायचा असेल तर खऱ्या अर्थानं आपण शिवचरित्र समजून घेतलं पाहिजे. हा शिवचरित्राचा जागर आपण कशासाठी करतो आहे? या महापुरुषाच्या जयंत्या पुण्यतिथी आपण कशासाठी करतो आहे? कारण की हे महापुरुष काही कोण्या जाती धर्मासाठी, एकट्या जाती धर्मासाठी नव्हते, हे समस्त देशासाठी, समस्त मानव जातीसाठी यांनी आपलं कार्य आणि कर्तृत्व केलेलं आहे. आणि म्हणून आज या जगाच्या पाठीवर अनेक राजे महाराजे होऊन गेले. काही वारसा हक्कानं राजे झालेले होते, काही राजे वारसा हक्कानं गादीवर बसलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःच स्वराज्य स्वतः निर्माण केलेलं आहे. ते कोण्या आयत्या पिठावर रेगोट्या ओढणारे वारसा हक्कानं राजे झालेले नव्हते. वारसा हक्कानं राजा होणं हे साधी आणि सोपी गोष्ट आहे, पण स्वकर्तृत्वावर राज्य निर्माण करणे आणि ते राज्य रयतेच राज्य निर्माण करणे ही फार मोठी गोष्ट आहे आणि ती आमच्या महाराजांनी केली. म्हणून शिवाजी महाराजांचा जगाच्या इतिहासामध्ये नोंद झालेली आहे, जगाच्या इतिहासामध्ये नाव घेतलेलं आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्य आणि कर्तृत्व आपल्या महाराष्ट्रापुरतं, देशापुरतं नाही. आमचं ते वैभव आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला, पण शिवाजी महाराजांचं कार्य आणि कर्तृत्व जगानं स्वीकारलेलं आहे. कारण की जगातले इतिहासकार, जगातले योद्धे, ज्या ज्या महापुरुषांना आम्ही आमचा आदर्श मानतो, ज्या महापुरुषांना आम्ही आदर्श स्थानी मानतो, ज्या योद्ध्यांचं जागतिक स्तरावर नाव घेतल्या जाते, ते सगळे जागतिक स्तरावरचे योद्धे आणि ते सगळे आदर्श महापुरुष एकट्याच राजाला आदर्श मानत होते, त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा एकही असा इतिहासकार नाही, तो शत्रूचा इतिहासकार असो की शिवाजी महाराजांच्या राज-, समकालीन इतिहासकार असो, त्यानं शिवाजी महाराजांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा गौरव केलेला आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव करत असताना, शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करत असताना किल्ले जिंकले. आज किल्ल्यांची गरज नाही, पण त्यावेळेस सत्तेची केंद्रस्थान म्हणजे किल्ला होता, सत्ता तिथून चालवल्या जात होती, म्हणून महाराजांनी किल्ले जिंकले. आजही आम्ही आमच्या मुलाला फिरायला नेताना मोठ्या शहरात मेट्रो सिटीमध्ये एखाद्या मॉलमध्ये नेतो, चालत जाणाऱ्या पायऱ्या, खाली येणाऱ्या पायऱ्या आमच्या मुलाला त्याच्यात मजा वाटते. पण एखाद्या दिवशी आपल्या बाळाला तुम्ही रायगडावर घेऊन जा, रायगड चढून पहा म्हणा, आणि रायगडावर त्या काळामध्ये चारशे वर्षापूर्वी महाराजांनी जी बाजारपेठ उभी केली होती, आजही जगातही इतका मोठा कुठं मॉल नसेल, इतकी मोठी बाजारपेठ आजही रायगडावर आहे. ते महाराजांच्या इच्छाशक्तीचं प्रतीक होतं. एवढा मोठा रायगड महाराजांनी निर्माण केला, त्या रायगडावर एखाद्या वेळेस आपल्या मुलाला घेऊन जा, म्हणजे मुलामध्ये ते शिवचरित्र, शिवाजी महाराज, तो रायगड, तो परिसर, तिथचा इतिहास, तिथचा आवाज, शिवाजी महाराजांचं कार्य आणि कर्तृत्व त्याच्या डोक्यामध्ये जायला सुरुवात होते आणि मग मुलगा तसा घडत असते. मुलाला घडवत असताना जर आपण शिवाजी महाराज गळकोट होते, किल्ले होते, आज आधुनिक जगामध्ये सत्तेची केंद्रस्थानं कोणती आहेत हे आपल्याला माहित आहे. आज आपल्याला शिवाजी घडवायचा असेल तर शिवाजी ढाल आणि तलवार घेऊन येणार नाही, शिवाजी महाराज घोड्यावर येणार नाही. आज शिवाजी महाराज जर घडवायचा असेल तर एखादा कलेक्टर आपण निर्माण करा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एखादा सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश निर्माण करा, म्हणजे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एखादा कमिशनर निर्माण करा, कलेक्टर असो, कमिशनर असो, न्यायाधीश असो, संसद भवन, विधान भवन, उच्च न्यायालय, सर्वोच्च, हे सर्व न्यायालय हे खऱ्या अर्थानं सत्तेचे केंद्र आहे. इथे जर तुम्ही आपले मुलं पाठवले, अशा प्रकारचे आपण जर त्यांच्यावर संस्कार केले तर खऱ्या अर्थानं शिवचरित्राचा तो जागर होईल, शिवजयंतीचा तो आनंदाचा उत्सव आपल्याला आठवत राहील. छत्रपती शिवाजी महाराज आपलं कार्य करत असताना शिवा जगाच्या पाठीवर मी सांगितलं अनेक राजे झाले, पण त्या राजासाठी मरणारे लोक जहागिरीसाठी आणि इनामासाठी मरत होते, उदात्त कार्यासाठी मरत नव्हते. इनाम मिळत होतं, जहागिरी मिळत होती म्हणून मरत होते. पण छत्रपती शिवाजी महाराजांसाठी लोक का मरत होते? कारण की छत्रपती शिवाजी महाराज जे कार्य करत आहे ते माझं कार्य आहे असं त्या प्रत्येक सामान्य माणसाला, प्रत्येक जनतेला वाटत होतं आणि म्हणून तो आनंदानं त्या सैन्यामध्ये भरती होत होता आणि आनंदानं मरायला जात होता. अफजल खानाच्या भेटीचा प्रसंग तुम्हाला माहित आहे.
अफजल खानाची भेट कशी झाली, अफजल खानाचा कोथळा कसा बाहेर काढला, हा इतिहास मी तुम्हाला सांगणार नाही. पण जेव्हा अफजल खानाच्या भेटीचा प्रसंग आला तेव्हा शिवाजी महाराजांनी अकरा लोकांची निवड केली होती. अकरा लोकांची निवड करणारी सर्वात पहिले महाजिजाऊ होती, कारण की जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांवर एवढं मोठं जे संकट आलं ते संकट निवारण्यासाठी महाराजांना कोणाकोणाला सोबत पाठवायचं आहे, तर अकरा लोकांची महा जिजाऊंना निवड केली होती. अकरा लोकांची निवड झाली अफजल खानाच्या भेटीला जाण्यासाठी. मग बाकीचे तसेच राहिले, तर बाकीचे सैन्य ओक्साबोक्शी रडत राहिले आणि मा जिजाऊपाशी गेले की मा साहेब मला का पाठवलं नाही, त्या अकरामध्ये माझा का नंबर लागला नाही, मी जाणार आहे महाराजांच्या सोबत त्या स्वारीवर. आता खरं सांगा, त्या स्वारीवर गेल्यानंतर काय आमदार मंत्रीपद मिळत होतं, काही बक्षीस मिळत होतं? हे माहित आहे की अफजल खानाच्या भेटीला जाणं म्हणजे मरणासाठी जाणं आहे, मरण पत्करणं आहे. पण मरणासाठी हसत हसत तयार होणारे सैनिक महाराजांच्या सैन्यामध्ये निर्माण झाले होते. त्याचं कारण की छत्रपती शिवाजी महाराज जगला पाहिजे, मी मेलो तरी चालेल परंतु माझा राजा जगला पाहिजे, कारण की माझा राजा जे कार्य आणि कर्तृत्व करून राहिला ते माझ्यासाठी करून राहिला. सगळ्या स्त्रियांचे रक्षण करण्याची जबाबदारी या राजाने घेतलेली आहे, तो राजा जगला पाहिजे. आजही लोकशाही युगामध्ये आमच्या स्त्रिया स्वतःला असुरक्षित समजतात, पण शिवकालामध्ये स्त्रिया ह्या सुरक्षित होत्या. जर एखादा प्रसंग झाला तर महाराजांनी हातपाय कलम केले. रांझाच्या पाटलाची गोष्ट तुम्हाला इतिहास माहित आहे, मी तो सांगणार नाही. दुसरी स्त्रियांच्या अब्रूचं रक्षण झालं पाहिजे, तो दरारा महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये निर्माण केलेला होता. एक सखोजी गायकवाड नावाचा महाराजांचा सेनापती होता, सैना सैन्याचा सेनापती, आणि त्याने बेलवाडीच्या किल्ल्याला वेढा दिला होता. त्या किल्ल्याची किल्लेदार एक स्त्री होती, तिचं नाव होतं सावित्रीबाई देसाई. सत्तावीस दिवस त्या महिलेनं किल्ला झुंजवला, किल्ला लढवला आणि सत्तावीस दिवसानंतर ती थकली आणि किल्ला सखुजी गायकवाडच्या ताब्यात गेला. सखुजी गायकवाडनं तो किल्ला ताब्यात घेतला. किल्ला ताब्यात घेतल्यानंतर सखुजीराव गायकवाडांनी, सेनापतींनी सावित्रीबाई देसा देसाईवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा ही गोष्ट महाराजांना समजली तेव्हा महाराजांनी आपल्या राज्याचा, आपल्या सैन्याचा सेनापती आहे म्हणून गय केली नाही. सखुजीराव गायकवाडला बोलावला आणि त्याचे दोन्ही डोळे फोडले. हा होता कायदा, ही होती शिस्त, ही होती महिलांचं संरक्षण, ही होती स्त्रियांची आबरूची जाणीव महाराजांना. म्हणून महाराजांसाठी लोक तयार होत होती, कारण की त्यावेळेस महाराजांनी जे कार्य केलेलं आहे ते रयतेसाठी केलेलं आहे, इथल्या सर्वसामान्य जनतेसाठी केलेलं आहे. आणि म्हणून लोक छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हसत हसत मरायला तयार होती. शिवाजी महाराजांच्या जीवनातला प्रसंग आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनात अनेक प्रसंग आले, पण सर्व प्रसंग महा जिजाऊच्या मार्गदर्शनाखाली महाराजांनी सर्व प्रसंगातून सही सलामत सुटका करून घेतली. शिवाजी महाराजांचं मायक्रो प्लॅनिंग राहत होतं. आजही आपण एवढं मोठं प्लॅनिंग करत नाही. इतका मोठा कार्यक्रम घेतल्या.
खानाचा शामियाना प्रतापगडाच्या पायथ्याशी, महाराज प्रतापगडावर होते. महाराजांनी बरोबर वेळ निवडली अफजल खानाला भेटायची. किती वाजता? बारा वाजून पस्तीस मिनिट. आपण आपलं नियोजन करू शकत नाही इतकं इतकं नियोजन महाराजांनी केलं. बारा वाजून पस्तीस मिनिटं का निवडले? कारण की अफजल खानाचा शामियाना गडाच्या पायथ्याशी होता, महाराज गडावर येणार होते. बारा वाजून पस्तीस मिनिटांना सूर्य बरोबर डोक्यावर येणार होता. अफजल खानानं वर खालून शामियानातून पाहिलं तर महाराज येताना अफजल खानाला दिसत नव्हते, कारण की सूर्यकिरण त्याच्या डोळ्यामध्ये जात होती, म्हणजे महाराजांची हालचाल अफजल खानाला दिसत नव्हती. आणि महाराजांना शामियानातलं जर पाहायचं असेल तर सर्व सूर्यकिरणामुळे सर्व क्लिअर चित्र महाराजांना शामियानातलं दिसत होतं. इतकं मोठं मायक्रो प्लॅनिंग महाराजांचं. सांगायचं तात्पर्य की असं प्रत्येक वेळेस महाराजांनी मायक्रो प्लॅनिंग केलं. जेव्हा सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा दिला, सात महिने वेढा चालला, महाराज पन्हाळ्याच्या किल्ल्यात अडकून पडले. सिद्धी जोहर मागे फिरायला तयार नव्हता. महाराजांच्या सेनापती नेताजी पालकरनं हल्ला केला. सिद्धी हिलाल सोबत होता, परंतु हल्ला नाकामयाब झाला. महाराज अटकून पडले. दायदाना किल्ल्यावरचा संपला, आता पर्याय नाही, म्हणून महाराजांची युक्ती सुरू झाली. महाराजांनी आपल्या वकिलामार्फत सिद्धी जोहरला निरोप पाठवला की आता मी आपल्याला शरण येत आहो, माझे किल्ले वगैरे तुम्ही घेऊन घ्या. आणि महाराजांनी आपल्या सैन्याच्या, आपल्या हेर खात्याच्या माध्यमातून सिद्धी जोहरच्या सैन्यामध्ये अफवा पसरून दिली की आता महाराज शरण येणार आहेत आणि सिद्धी जोहरला भेटायला येणार आहेत. सैनिक गाफील राहिलं. सैनिक आपसात चर्चा करायला लागले. सैनिक सैनिक गाफील असताना महाराजांनी वेढ्यातून पातळ जागा शोधली आणि तिथून पन्हाळ्यावरून विशालगडावर जाण्याचा बेत आखला. त्या बेताचा एक भाग होता सर्वसामान्य माणूस शिवा काशीद, न्हावी समाजाचा माणूस शिवा काशीद. आजही पन्हाळ्याला जर तुम्ही गेले तर पन्हाळ्याच्या पायथ्याशी नेबापूर म्हणून गाव आहे. त्या नेबापूरला महाराजांनी शिवा काशीदचं स्वतःच्या हातानं स्मारक बांधलेलं. त्या नेबापूरचा शिवा काशीद न्हावी समाजाचा सामान्य माणूस दिसायला महाराजासारखा होता. महाराजांनी त्याला बोलावलं आणि आपलं प्लॅनिंग सांगितलं. तो हसत हसत तयार झाला. मरणासाठी हसत हसत तयार होतात लोक. हे हे जादू, ही किमया फक्त महाराजच साधू शकले. जगाच्या इतिहासात जे काही राजे महाराजे झाले असतील त्या राजा महाराजामध्ये फक्त शिवाजी महाराजांनाच ही किमया साधली आहे. हसत हसत तयार झाला आणि नियोजनानुसार डुप्लिकेट शिवाजी म्हणून सिद्धी जोहरच्या भेटीला शिवा काशीद गेला. तोपर्यंत महाराज पन्हाळ्यावरून पातळ जागा शोधून विशालगडाकडे पसार झाले.
डुप्लिकेट शिवाजी बनून गेलेला, पालखीत बसलेला शिवा काशीद सिद्धी जोहरच्या शामियानात गेला. सिद्धी जोहरला आनंद झाला की आता सिद्धी जोहरला नवल वाटलं, इतक्या लवकर छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला शरण आले. तोही मोठा आनंदात आणि उत्साहात होता. पण तिथे तो फाजल खान उभा होता. त्या फाजल खाननं ओळखलं, अफजल खानाचा पोरगा फाजल खान, कारण की शिवाजी महाराजाच्या कपाळावर तलवारीचा घाव होता, हे फाजल खानाला माहित होतं. त्या फाजल खानानं सिद्धी जोहरच्या कानात जाऊन सांगितलं की ये शिवाजी नाही हो सकता. सिद्धी जोहर एकदम भानावर आला, हे शिवाजी नाही हो सकता बोले ये. असं म्हटल्याबरोबर सिद्धी जोहर तर शिवा काशीदला सोडणार नव्हता. सिद्धी जोहरनं आपली तलवार उपसली आणि शिवा काशीदच्या पाठीमध्ये उपसली, तसाच पडला आणि विचारलं, बोल असली शिवाजी का आहे? त्या वेळेस तो शिवा काशीद म्हणते, अरे तुला नकली शिवाजीची पाठ पाहता आली नाही, असली शिवाजी तू मेला तरी तुला दिसणार नाही. हे सर्वसामान्य शिवा काशीदचे वाक्य होते. हसत हसत मेला शिवा काशीद आमच्या राजासाठी, कारण की पुनश्च तीच भावना, माझा राजा जे करते ते माझ्यासाठी करते, स्वराज्यासाठी करते, रयतेसाठी करते, सामान्य जनतेसाठी करते. ही भावना राजांनी प्रत्येक सैनिकामध्ये निर्माण केलेली होती आणि त्या सैनिकाचा मान सन्मान ठेवून त्याची आठवण शेवटपर्यंत राहावी इतिहासाला म्हणून महाराजांनी नेबापूरला स्वतःच शिवा काशीदचं स्मारक बांधलं. महाराजांनी स्वतःचं नाव कोण्या किल्ल्याला दिलं नाही, परंतु आपल्या लढाऊ सरदारांचं स्मारक महाराजांनी स्वतःच्या हातानं बांधलं. महाराज विशालगडाकडे निघाले, फाजल खानानं आणि सिद्धी जोहरनं महाराजांचा पाठलाग केला. ते तिथे लोहपूर्वक आणि जेव्हा विशालगडाहून तोफ वाजली तेव्हा बाजी प्रभू धारातीर्थी पडले. ही माणसं महाराजांनी तयार केलेली होती. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःच्या जीवाची बाजी लावणारे बाजीप्रभू देशपांडे सारखे, नेताजी पालकरासारखे, शिवा काशिदा सारखे, तानाजी मालुसरे सारखे एवढे मोठे शूरवीर सरदार महाराजांनी निर्माण केले. ही खऱ्या अर्थानं महाराजांची किमया आहे. कारण की या प्रत्येकाला हे वाटत होतं की माझा राजा जगला पाहिजे, मी मेलो तरी चालेल, माझा राजा जगला पाहिजे. आणि म्हणून या देशाचं राष्ट्रगीत लिहिणारे रवींद्रनाथ टागोर जपानला गेले. तेव्हा जपानला गेल्यानंतर जपानच्या लोकांनी त्यांना एकच प्रश्न विचारला की टागोर, आपण ज्या देशातून आलो त्या देशाची ओळख काय आहे? तेव्हा टागोरांनी उत्तर दिलं, तथागत गौतम बुद्धाचा तत्वज्ञान आणि छत्रपतीचा पराक्रम ही माझ्या देशाची ओळख आहे. हे रवींद्रनाथ टागोरांनी जपानमध्ये दिलेलं उत्तर आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य की हे आम्हाला का साध्य झालं, राजांना का साध्य झालं? कारण की राजे जे कार्य करत होते ते सर्वसामान्यासाठी करत होते. आणि म्हणून अमेरिकेमध्ये सुपरमॅन, स्पायडरमॅन, बॅटमॅन सारख्या गोष्टी घडवल्या जातात. म्हणून अमेरिका म्हणते की आमच्या देशात जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले असते तर आम्हाला सुपरमॅन, स्पायडरमॅन, बॅटमॅन सारखे काल्पनिक चित्र बनवायचं काम पडलं नसतं. आम्ही सर्व शक्तिमान आणि चारित्र्यवान अशा राजाला डोक्यावर घेऊन नाचलो असतो. पण ज्या देशात शिवाजी महाराज जन्माला आले तेथील लोक जर शिवजयंतीलाच आठवण काढत असतील, वर्षभर जर शिवचरित्र वाचत नसतील, वाचत असतील पण शिवचरित्राच्या विरोधात जर कृती करत असतील तर शिवाजी मात्र आम्ही घडू शकणार नाही. प्रत्येक आईला, प्रत्येक बापाला असं वाटते की माझ्या पोटी शिवाजी जन्माला आला पाहिजे. आई आपल्या पोराला म्हणते की बा, बाळ तुला शिवाजी व्हायचं आहे, बाळ तुला शिवाजी व्हायचं आहे. आणि जेव्हा आमचं पोर सहलीला जाते शाळेच्या, तेव्हा हळूच कानात सांगते की बाळ तू सहलीला चालला, गाडीच्या मध्यभागी बस, गाडी मागून ठोकली काय पुढून ठोकली काय, तू मात्र वाचायचं. शेजाऱ्याच्या आपल्या शेजाऱ्याच्या घराला जर आग लागली तर आपण आपला जीव वाचवायचा आणि पळून जायचं, जग मेलं तरी चालेल पण आपला जीव वाचला पाहिजे. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी झाला पाहिजे. बाळ आईला म्हणते की हो आई, मी शिवाजीच झालो पाहिजे, पण त्याआधी बापानं शहाजी आणि आईनं जिजाऊ व्हायला पाहिजे, तरच बाळ शिवाजी होईल. ही हा संस्कार आपण आपल्या मुलांवर केला पाहिजे. म्हणून जगातील गुलामांचा मुक्तीदाता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे दक्षिण आफ्रिकेमध्ये उभारले. सोमालिया सारख्या देशामध्ये गरिबी सहन करून शिवाजी महाराजांचे पुतळे त्यांनी उभारले, कारण की जगातील गुलामांचा पहिला मुक्तीदाता म्हणून शिवाजी महाराजांचा गौरव त्यांनी केलेला आहे. कारण की गुलामगिरी विरुद्धचा कायदा करणारा या जगाच्या पाठीवर पहिला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे साहित्यिकांचे मोठा कोथाळा बाहेर काढला आणि आग्र्याहून मिठाईच्या पेटरात बसले, महाराज असे आले, महाराज तसे सुटले आणि संपला शिवाजी महाराजचा इतिहास. तो म्हणजे शिवाजी महाराजचा इतिहास तर आहे, पण तो इतिहास शौर्याचा आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा इतिहास इतर बाबतीत आहे, स्त्रियांच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या बाबतीत, लहान मुलांच्या बाबतीत, गोरगरीब जनतेच्या बाबतीत, जाती व्यवस्थेच्या विरोधात, सर्वांच्या विरोधात महाराज लढले. महाराजांची लढाई कोणा धर्माच्या विरोधात नव्हती, महाराजांची लढाई हे कोण्याही जाती धर्माच्या विरोधात नव्हती, तो राजकारणाचा भाग होता. आणि म्हणून महाराजांनी आपल्या सैन्यामध्ये हिंदू सरदार होते तर महाराजांचा जीव वाचवणारे मुस्लिम सरदार सुद्धा होते. महाराजांच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान पठाण होता. शिवाजी महाराजाला वाघ नखे मिळवून देणारा रुस्तमे जमान खान मुस्लिम होता. शिवाजी महाराजाचा वकील काजी हैदर मुस्लिम होता. शिवाजी महाराजांचे अंगरक्षक मुस्लिम समाजाचे होते. म्हणजे याचा अर्थ ती लढाई धार्मिक नव्हती, ते राजकारण होतं, ते सत्य सत्तेसाठी कारण होतं. म्हणून शिवाजी महाराज हे कोण्याही जाती धर्माचे नव्हते. शिवाजी महाराज समस्त जातीय धर्माचं वैभव होतं. हे आपण या शिवचरित्रामधून समजून घेतलेलं पाहिजे. आणि म्हणून मला एक रामायणातली गोष्ट फार आठवते. आपण रामकथा नेहमी ऐकतो. रामायणातली एक गोष्ट, सैनिक टाकून राहिले रामनाम लिहून तर दगड तरंगते. एवढ्या मोठ्या रामांना टाकला, ज्याच्या नावावर हे कार्य चालू आहे, ज्याचा तो सेनापती आहे, ज्याचा तो सर्वस्व आहे, त्यांना टाकलेला दगड बुडून राहिला. प्रभू रामचंद्रानं दुसरा दगड उचलला, तो पाण्यात टाकला, तोही बुडाला. प्रभू रामचंद्र चिंतेत पडले. चिंतेत पडल्यानंतर तिथे बाजूला अंगद होता. अंगदनं विचारलं की प्रभू तुम्ही चिंतेत दिसता. तेव्हा रामानं सांगितलं की अरे म्हणे हे माझे सैनिक दगड टाकतात तो पाण्यावर तरंगतो आणि मी दगड टाकतो तो पाण्यात बुडून राहिला, याचं कारण मला समजून नाही राहिलं. अंगद म्हणते प्रभू ही साधी गोष्ट आहे. अरे ज्यानं रामाला सोडलं, ज्यानं रामा ज्याचा रामानं त्याग केला तो बुडणार नाही तर काय तरंगणार आहे? त्याचप्रमाणे शिवचरित्र ज्यांनी सोडलं, शिवचरित्राचा अभ्यास करणं ज्यानं सोडलं, शिवचरित्राचा विचार करणं सोडलं, शिवाजी महाराजाचा विचार करणं सोडलं, शिवाजी महाराजाचा विचार जर आत्मसात करत नसल तर तो बुडल्याशिवाय राहणार नाही. तरंगायचं असेल, भविष्यात प्रगती करायची असेल, नाव कमवायचं असेल, स्वाभिमान आणि अभिमानानं जर जगायचं असेल तर शिवचरित्र अंगीकारलंच पाहिजे, शिवचरित्राचा अभ्यास केलाच पाहिजे, शिवचरित्राचा विचार डोक्यात घातलाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा महाराजांचा विचार आपल्या डोक्यामध्ये घाला तरच खऱ्या अर्थानं आपलं भविष्य घडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला या प्रसंगी हे सांगायचं आहे, कारण की एक इंग्रज अधिकारी होता फिलिप पॅशन नावाचा, तो इंग्रजांच्या मिलिटरीचा शेवटचा अधिकारी होता फिलिप पॅशन.
त्याने या जगातल्या पाच हजार राज्यात राज्याचा अभ्यास केला. जे या देशामध्ये जगामध्ये राजे महाराजे होऊन गेले त्या पाच हजार राजेचा अभ्यास केला आणि तो भारतात आला. त्यानं भारताच्या भौगोलिक स्थितीचा, इतिहासाचा, सांस्कृतिक करणाचा, राजकारणाचा सगळा अभ्यास केला आणि त्या पाच हजार राज्यकर्त्याच्या अभ्यासामध्ये त्याला तीनच राजे योग्य वाटले. त्या तीन नंबरवर होता अकबर, दोन नंबरवर होता शिखांचा राजा आणि एक नंबरवर होते छत्रपती शिवाजी महाराज. कारण की त्यांना त्या पुस्तकामध्ये, त्यांना आर्मी is India नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. त्या आर्मी is India नावाच्या पुस्तकामध्ये फिलिप पॅशन लिहितो की सैन्य हे पोटावर चालते हे ज्याला समजलं त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज अधिक काही वर्षे जर जगले असते तर आम्हाला इथं राज्य करता आलं नसतं, आम्हाला राज्य करण्याची संधी मिळाली नसती. त्याही पेक्षा महत्वाचं तो पुढच्या पेजवर लिहिते, पुढच्या पानावर लिहिते. पण इथली जनता, इथलं रयत इतकी करंटी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार ते विसरले म्हणून पारतंत्र्यामध्ये गेले. हे फिलिप पॅशनना आर्मी is इंडियामध्ये लिहिलेलं आहे. शिवाजी महाराजांचा विचार, शिवाजी महाराजांची रणनीती, शिवाजी महाराजांचं शिवचरित्र आम्ही विसरलो म्हणून पारतंत्र्यामध्ये गेलो. इंग्रजांच्या दीडशे वर्ष पारतंत्र्यामध्ये राहिलो, अन्यथा आम्हाला पारतंत्र्य कशाला म्हणतात ते समजलं सुद्धा नसतं. परंतु आम्ही आमच्याच राजाला विसरलो. म्हणून या अर्थानं शिवचरित्राचा जागर आवश्यक आहे. म्हणून आपण शिवचरित्र वाचलं पाहिजे, शिवचरित्र अंगीकारलं पाहिजे, शिवचरित्राचा अभ्यास करून तसे संस्कार आपल्या मुलाबाळावर करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, हे या प्रसंगी मला सांगायचं आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांचे जे जे काही शत्रू असतील, जे जे काही त्यांच्या विरोधात लढणारे असतील, त्या विरोधात लढणाऱ्यांचा महाराजांनी युक्तीने आणि शक्तीने नाश केला आणि महाराज शेवटपर्यंत विजयी राहिले. महाराजांनी कधी अंधश्रद्धा जोपासली नाही. आपण अमावस्या, पौर्णिमा, शुभ अशुभ मानतो, परंतु महाराजांनी अमावस्येच्याच दिवशी लढाया, रात्रीचा अंधाराचा फायदा घेऊन महाराजांनी लढाया लढल्या आणि महाराज जिंकले. महाराजाचा पोरगा राजाराम पालथा जन्माला आला म्हणून काहीतरी पूजा अर्चा करावी असं समोर आलं, पण महाराजांनी सांगितलं की माझा मुलगा पालथा जन्माला आला, तो मोगलाई पालथी घालण्यासाठी आला, तो मोगलाई पालथी घाला. म्हणजे महाराजांनी शुभ अशुभ ह्या गोष्टी कधी पाळल्या नाही. महाराजांनी जातीय भेद कधी ते महापुरुष त्या जातीचे. महापुरुष हे कोणाची खाजगी मालमत्ता नसते, ते ज्या मातीमध्ये जन्म घेतात त्या मातीचा ते गौरव असतात, हे आपण समजलं पाहिजे. ते सर्वच जाती धर्मासाठी असतात, ते मानव जातीसाठी असतात, मानव जातीच्या उत्थानासाठी असतात. आणि म्हणून जेव्हा अशा प्रकारचं कार्य करत असताना जे तुकारामांना अपेक्षित होतं तेच छत्रपती शिवाजी महाराजांनी कार्य हातात घेतलं. कारण की तुकारामांनी वारकरी निर्माण केलेले होते. वार करणे, वार म्हणजे घाव, कर म्हणजे हात. अन्यायाच्या विरोधात घाव करणारा वारकरी तुकाराम महाराजांनी निर्माण केला. आणि तेच कार्य ज्याप्रमाणे तुकारामांनी जातीभेद नाकारले त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं. आणि शिवाजी महाराजांची हे वृत्ती पाहून तुकाराम महाराजांना म्हणावं वाटलं की शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे. हे तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांच्या बद्दल म्हटलेलं आहे. आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे. हे संत पुरुष, हे राजे शिवाजी महाराज महापुरुष यांचे विचार आपण समजून घेतले पाहिजे. आजही महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, एक छोटासा देश आहे क्युबा नावाचा, तिचा फिडल कॅस्ट्रो होता. छोटासा देश अमेरिकेसोबत पंचवीस वर्ष झुंजला. अमेरिका जगावर राज्य करणारी अमेरिका, पण फिडल कॅस्ट्रोला हरू शकली नाही. जेव्हा फिडल कॅस्ट्रोला हे विचारलं की इतक्या मोठ्या बलाढ्य अमेरिकेसोबत तुम्ही कशी काय टक्कर देता, तेव्हा फिडल कॅस्ट्रोनं उत्तर दिलेलं आहे की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि मी शिवचरित्र वाचलेलं आहे. हे फिडल कॅस्ट्रोचं उत्तर. व्हिएतनाम मध्ये आजही आपण व्हिएतनाम मध्ये गेलो तर तिथे एक समाधी आहे हु ची मिन ची. त्या हु ची मिनच्या समाधीवर लिहिलेलं आहे की मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि इथे चिर शांती घेत आहे. हे व्हिएतनाम मध्ये आहे. जगाच्या योद्ध्यांना प्रेरणा देणारा, आदर्श वाटणारा जगाच्या पाठीवर एकमेव राजा म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि म्हणून शिवाजी महाराज आम्ही खऱ्या अर्थानं समजून घेतले पाहिजे. शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा किती मान सन्मान केला, इतिहासात अनेक प्रसंग आलेले आहेत. तुम्हाला हिरकणीचा प्रसंग माहित आहे. रायगडावर जाताना रायगडाच्या पायथ्याशी हिरकणीचं गाव आहे. आता पहिले किल्ला चढावा लागत होता, आता रोपेची व्यवस्था झाली. रोपेत बसून जरी गेले तरी हिरकणीचं गाव खाली दिसते आपल्याला, रोप्यातून एवढाले घर दिसतात. ते हिरकणीचं बुरुज रायगडावर आहे. कारण की एक दूध विकणारी स्त्री गळात दूध विकायला जाते आणि वेळ होती म्हणून गळाचे दरवाजे बंद होतात.
ती गळकऱ्याला विनंती करते की मला जायचं आहे, कारण की तिचं लहान लेकरू दुधासाठी घरी रडत होतं. परंतु गडाचे दरवाजे बंद झाल्यानंतर खुद्द राजे जरी आले तरी गडाचे दरवाजे उघडत नव्हते. हा स्वराज्याचा नियम होता. परंतु हिरकणी आपल्या मुलाच्या दुधाच्या ओढीने गड ओलांडून.